नमस्कार, मी अनुप खटावकर.
मी मनीषा खटावकर.
आम्ही साधारणपणे 3 वर्षापासून फ्लॅट बघायला सुरुवात केली होती, कारण माझा जॉब आहे तो हिंजवडीला आहे आणि मी सध्या आता राहतो आहे हडपसरमध्ये. हडपसरमध्ये माझा स्वतःचा फ्लॅट आहे, पण तो 1 BHK. आता थोडा मला हिंजवडी जॉब लोकेशन असल्यामुळं मला हिंजवडीच्या जवळपासच फ्लॅट पाहिजे होता, की जो 1 BHK किंवा 2 BHK असा मोठा कार्पेट एरियावाला पाहिजे होता, जो 800 स्क्वेअर फूट पेक्षा मोठा पाहिजे होता फ्लॅट.
म्हणून आम्ही 3 वर्षापूर्वी बराच एरिया एक्सप्लोअर केला आणि बरेच प्रोजेक्ट पाहिले, पण मनासारखं काही मिळत नव्हतं. त्यामुळे आम्ही थोडा पॉज घेतला.
पॉज घेतल्यानंतर गणेश जाधव, तो माझा वर्गमित्र आहे, 10वी पर्यंत होता. त्याच्याशी आमचा कॉन्टॅक्ट झाला आणि त्यानं मग सांगितलं, "अरे, मी याच फील्डमध्ये आहे, मी तुला बरेच प्रोजेक्ट दाखवतो, तुला अगदी मनासारखा पसंत पडेल असा प्रोजेक्ट तू बघ, तुला सगळे ऑप्शन्स एक्सप्लोर करून सांगतो." मग म्हणलं, अरे वा, मला खूप छान वाटलं. म्हणलं, अरे, आपलाच एक जुना वर्गमित्र आहे आणि जो या फील्डमध्ये जे आपल्याला आत्ता खूप गरज आहे त्याच फील्डमध्ये तो सांगेल आपल्याला. म्हणलं, त्याच्यावरती आपण पूर्णपणे विश्वास ठेवून आपण एक सगळे राईट डायरेक्शनला तो आपल्याला घेऊन जाईल. मग त्यानं
त्यांनी आमच्या बेसिक रिक्वायरमेंट समजून घेतल्या आणि त्याप्रमाणे आम्हाला बरेच प्रोजेक्ट एक्सप्लोअर करून दिले.
त्याच्यानंतर आम्हाला आता हा प्रोजेक्ट खूप आवडला की जो आमच्या सगळ्या रिक्वायरमेंट फुलफिल करेल. जो ताथवडेमध्ये आहे, जो हिंजवडीपासून जवळ आहे आणि ताथवडे हा एक रेसिडेन्शियल एरिया म्हणून डेव्हलप होतो आहे. जो आमची रिक्वायरमेंट होती की बाबा एक हिंजवडीमध्ये नको, कारण तिथं बरेच प्रॉब्लेम्स आहेत. आम्हाला जरा सिटी एरियाचा फील होईल असा एक एरिया पाहिजे होता की जो आणि इथून डांगे चौकापासून जवळ.
सिटी एरिया पण पाहिजे आणि क्राऊड पण नाही पाहिजे आणि कनेक्टिव्हिटी पण चांगली पाहिजे.
पाहिजे इथले. हां, आणि इथले रस्ते पण मोठे आहेत, डांगे चौक जवळच आहे, त्याच्यामुळं आम्हाला हा एरिया खूप छान वाटला, योग्य वाटला. आम्हाला सगळ्या प्रोजेक्ट बघितल्यानंतर हा प्रोजेक्ट खूप आवडला, जो आमच्या सगळ्या रिक्वायरमेंट फुलफिल करेल. त्याच्यामुळं मग हा या प्रोजेक्टमध्ये फ्लॅट बुक पण केला. आणि मी असं म्हणेन की जर तुम्हाला पुण्यामध्ये किंवा पिंपरी चिंचवडमध्ये कुठं फ्लॅट घ्यायचा असेल तर गणेश जाधव हा अत्यंत योग्य माणूस आहे, जो तुम्हाला एकदम प्रॉपर्टी ॲडवायझर आहे, जो या फील्डमध्ये बरेच वर्ष काम करतो आहे आणि तो तुम्हाला एक योग्य डायरेक्शनमध्ये तुम्हाला गायडन्स देऊन तुमच्या रिक्वायरमेंट अंडरस्टँड करून तुम्हाला एक योग्य प्रॉपर्टी जी तुम्ही लाईफटाईम ती प्रॉपर्टी घेऊन त्यामध्ये तुम्ही राहू शकता आणि तुम्हाला व्हॅल्यू फॉर मनी असंही म्हटलं तरी चालेल. आणि शेवटी एक त्या विश्वास ठेवून तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. तेव्हा मी तुम्हाला हेच सांगेन की त्याच्याकडं सगळे बरेच ऑप्शन्स आहेत, त्याला या एरियाची बरीच माहिती आहे आणि तो तुम्हाला योग्य फ्लॅट मिळवून देईल.